नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्याचे वित्तमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांनी कर्जमाफी संदर्भातील प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश संबंधित विभागाला दिलेले आहे. या संबंधित अधिकृत माहिती ही आलेली आहे. त्या संबंधित देखील त्यांचं स्टेटमेंट व त्यांची अधिकृत माहिती काय आहे व कोणत्या शेतकऱ्यांना या संबंधित सूचना दिल्या व किती सरकारी संस्थांमधील यामध्ये कर्जमाफीसाठी पात्र असणार आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना दोन हजार सतरामध्ये आणली होती, तर त्यामध्ये साडेसहा लाख शेतकरी वंचित असून साडेसहा हजार कोटीची तरतूद यामध्ये करणार का? त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना यामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तर त्या काळामध्ये आठशे चौसष्ट कोटी रुपये हे शेतकऱ्यांना देणे बाकी आहे, म्हणजे पात्र शेतकरी होते त्या योजनेमध्ये देखील अद्यापर्यंत त्यांना पैसे मिळेल नाही, तर त्यांची तरतूद या प्रस्तावामध्ये करणार आहे का? तर त्यानंतर पन्नास हजार रुपये सानुग्रह राशी देखील सरकारने घोषित केली होती, तर त्यामध्ये तीनशे बत्तीस कोटी रुपयाचं अनुदान अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात आलेलं नाही. तर बोलाचाच भात ना बोलाचीच कडी या सरकारची आहे. तर आता बघूया सरकारी संस्था यामध्ये पीक कर्जाचे पैसे वाटप करण्यासाठी व पीक कर्ज माफ करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना व निर्देश उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री राज्याचे अजित पवार यांनी दिलेले आहेत. तर त्या संबंधित महत्त्वपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमार्फत घेऊया. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ashish Khade. आपण या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आदिवासी शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी अजित पवार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी निर्देश दिले. या संबंधित बैठक झाली तीस तारखेला. तीस तारखेला बैठक झाली, शिष्टमंडळ होतं, त्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री पवार, त्यासोबतच विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, सहकार मंत्री दिलीप वळसे, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, त्यानंतर सहकार विभागाचे अप्पर उपमुख्य सचिव अनुप कुमार, वित्त विभागाचे मुख्य सचिव ओ पी गुप्ता, आदिवासी विभागाचे सचिव विजय वाघमारे आदी उपस्थित होते. तर तर यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणाले की काही किरकोळ आणि तांत्रिक कारणामुळे केंद्र शासनाची दोन हजार आठमधील कर्जमाफी, त्यासोबतच राज्य शासनाची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरामधली, त्यासोबतच महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणवीसमधील आणि या योजनेचा लाभ मिळण्यापासून वंचित आदिवासी विविध सरकारी संस्थेचे सदस्य असलेल्या आदिवासी शेतकऱ्यांना दिलासा देणे आवश्यक आहे. कर्जमाफी न झाल्यामुळे राज्यातील नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आदिवासी बांधव दोन हजार आठपासून संस्थात्मक पीक कर्जापासून वंचित आहे. राज्य शासनाने कर्जमाफी करताना आदिवासी शेतकऱ्यांना मदतीसाठी आदिवासी विकास विभागाकडून निधी देण्यात आला होता, पण त्यातील काही निधी हा अखर्चित आला, खर्च केला नाही. याबाबत विचार करून आदिवासी विभाग, सहकार विभाग यांनी एकत्रितरित्या त्याबाबतचा सर्वसमावेशक प्रस्ताव हा सादर करावा. तर मग ह्या फक्त आदिवासी विभागामधले नऊशे छत्तीस सहकारी स संस्था आहेत, त्यांना आधार दिला. मग महाराष्ट्रातील जे कर्जमाफीपासून वंचित आहे आणि तुम्ही अडाणी अंबानीचं माफ करता, मोठ्या मोठ्या उद्योगपत्याचं सोळा लाख कोटी रुपयाचं बिनशर्त माफ करता, तर त्यामध्ये आमचा शेतकऱ्याचं थोडंफार कर्ज आहे. याबाबतचं स्टेटमेंट राहुल गांधी यांनी पहिल्याच अधिवेशनामध्ये केलं होतं लोकसभेच्या. तर सोळा हज सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज माफ करासाठी शेतकऱ्यांकडे पैसे, सरकारकडे पैसे आहे, पण शेतकऱ्यांचं थोडंसं कर्ज माफ करण्यासाठी सरकारकडे पैसे ना, दुसऱ्या योजना आणण्यासाठी सरकारकडे पैसे आहे. त्यासोबतच अचलपूर मतदारसंघामधील एक भयानक प्रकार समोर आला आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस या दोन्ही दोन्ही कर्जमाफीमध्ये तो पात्र होता. त्यासोबतच अनिल मधुकर मानकर हे त्या शेतकऱ्याचं नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेमध्ये पात्र होता. त्यानंतर सत्ता पलट झाली, म मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे, त्यामध्ये देखील तो पात्र होता. तर त्यात त्यानं सरकारच्या खेटा म्हणजे ऑफिसच्या चकरा मारू मारू त्याला प्रमाणपत्र देण्यात आलं. मुख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची त्या प्रमाणपत्रावर साईन आहे, तिथल्या पालकमंत्र्याच्या प्रमाणपत्रावर त्याची साईन आहे की संबंधित अनिल मधुकर मानकर या शेतकऱ्याचं अर्ज हे माफ झालेलं आहे. पण त्यानंतर यादीत बघितलं, यादीतसुद्धा त्या शेतकऱ्याचं नाव होतं. त्यानंतर बँकेमध्ये गेल्यानंतर त्यांना त्यांना ते स्लिप पण निघाली होती जेव्हा त्यांचं कर्ज माफ झालं होतं. बँकेमध्ये जेव्हा जो शेतकरी गेला नव्यानं कर्ज मागण्यासाठी, त्यावेळी त्या शेतकऱ्याला चक्क त्या बँकेतून हकलण्यात आलं. कारण सर्व प्रमाणपत्रावर अर्ज कर्ज माफ आहे या संदर्भात प्रमाणपत्र देण्यात आलं, पण वास्तवात त्याचं कर्ज माफ झालेलं नव्हतं. हे बोलाचाच भात ना बोलाची कढी हे चांगलं सत्य उदाहरण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं कर्ज आता माफ करण्याच्या हालचालीला वेग आलेला आहे. त्या सूत्रामध्ये काम करणाऱ्या, प्रक्रियेमध्ये काम करणाऱ्या संबंधितांनी सांगितलं की आता जिल्हानिहाय शेतकऱ्याची कर्जमाफीची आकडेवारी गोळा करणे सुरू आहे. तालुकानिहाय किती शेतकरी आहे, त्यानंतर त्या तालुकानिहाय शेतकऱ्यावर किती कोटी रुपयाचं, किती लाख रुपयाचं कर्ज आहे, त्या शेतकऱ्यांसाठी लागणारा निधी किती रुपयाचा लागणार आहे त्यासंबंधीची आकडेवारी गोळा करणे सुरू आहे. ज्याप्रमाणे सोळा लाख कोटी रुपयाचं मोठ्या उद्योगपत्यांचं कर्ज माफ केलं, त्यांना कुठेही आंदोलन करताना एकाही एकाही शेतकऱ्यांना बघितलं, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यासाठी आंदोलन करावं लागते. रविकांत तुपकर यांनी दोन ते तीन वेळा आंदोलन केलं होतं सोयाबीन भावासाठी, कापूस भावासाठी, कर्जमाफीसाठी. आंदोलन करून सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली नाही, पण बिना आंदोलन करता मोठमोठ्या उद्योगपत्याचं कर्ज माफ केल्याचं हे वास्तव आहे. मग शेतकऱ्यांचंच खाता, शेतकऱ्यांचंच पिकवलेलं खाता आणि शेतकऱ्यांनाच कर्जमाफी करण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे पैसे ना तिजोरीवर ताण येतो असं वास्तव आहे. तर यामध्ये कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराजची केली होती, तर त्यामध्ये नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना त्या मध्यंतरी काळामध्ये पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात आलं होतं. त्या पन्नास हजार रुपये अनुदान दिल्या तीनशे बत्तीस कोटी रुपयाचं अनुदान आजही शेतकऱ्यांच्या खात्यात नाही. आणि दोन हजार सतरामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आली त्यामध्ये साडेसहा लाख शेतकरी, सहा लाख छप्पन हजार शेतकरी आजही वंचित आहे. त्यांच्यासाठी तरतूद केली होती मुख्यमंत्र्यांनी की सहा हजार साडेसहा हजार रुपये कोटीची तरतूद आम्ही करणार आहोत, असं पावसाळी अधिवेशन म्हणजे दोन हजार बावीसच्या त्यांनी स्वतः ऑन रेकॉर्ड कॅमेरा सांगितलं आहे. पण दोन हजार चोवीस आलं पण त्याची देखील अंमलबजावणी झाली नाही. आता त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले योजना काढली, त्यामध्ये आठशे कोटी रुपयाचं अनुदान म्हणजे कर्जमाफीचे पैसे शेतकऱ्यांना वाटायचे बाकी आहे. फक्त विधानसभा मागील पावसाळी अधिवेशनमध्ये बच्चू कडू यांनी स्पष्ट सांगितलं की दोन्ही कर्जमाफीमध्ये पहिल्या कर्जमाफीमध्ये फक्त पंचवीस टक्के शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली दोन हजार सतरामध्ये. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही स्वतः राज्यमंत्री होतो, पण त्या काळात देखील पंचवीस टक्के शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा मिळाला आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना अद्यापही कर्जमाफी मिळाला नाही, हे स्वतःचं स्टेटमेंट त्यांचं आहे. आता परिस्थिती अशी बघण्यासारखी आहे की विरोधी पक्षनेते सुद्धा म्हणतात की आम्ही सत्तेवर आल्यावर कर्जमाफी करू. सत्तेतले सत्ताधारी आता नेते माहिती गोळा करण्यासाठी तर धडपड सुरू आहे यांची. पण विषय असा आहे का एका महिन्यामध्ये येऊन ठेपल्या निवडणुक्या, निवडणुकीपोटी कर्जमाफीची घोषणा होऊ शकते, पण कर्जमाफीची आकडेवारी जमा करण्यासाठी यांना एक ते दीड महिन्याचा कालावधी लागत आहे. का कालावधी लागल्यानंतर त्यानंतर पुरवणी मागण्याची आवश्यकता असते, त्याला त्याच्यासाठी अधिवेशन सुरू व्हावे लागते. पण आता अधिवेशन होऊ शकत नाही, कारण एक निवडणुका, त्याच्यानंतर आचारसंहिता, त्याच्यानंतर रिझल्ट, त्याच्यानंतर सत्ता स्थापन होईल, त्याच्यानंतर या प्रोसेसला समोर येईल. पण कर्जमाफी हे मिळणे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे, कारण विरोधी पक्षनेते सुद्धा म्हणतात फक्त यांना हे म्हणत कशासाठी आहे का प सत्तेमधले असलेले खुर्ची महत्त्वाचे आहे, विरोधी पक्षनेत्याला खुर्ची महत्त्वाची, शेतकऱ्याशी काय लेनदेन आहे, त्यांना फक्त शेतकऱ्यांचे मतं पाहिजे. कर्जमाफीचा मुद्दा हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता कर्जमाफी ट्रेंडवर आला आहे आणि ह्या शेतकरी आता शेतकऱ्याविषयी एवढा फटका बसला होता यांना लोकसभेमध्ये, त्यामुळे शेतकरी आता ब्रँड बनलेला आहे. शेतकऱ्याशिवाय यायला पर्याय राहिला नाही. शेतकरी जो म्हणेल ते सरकार उभं होईल हे आता सरकारला चांगल्याच पद्धतीनं माहीत झालं आहे. त्यामुळे आता विरोधी पक्षनेते नाना पटोले यांचं स्पष्ट आठ दिवसा अगोदरचं स्टेटमेंट, ज्या जर आमचा सत्ता स्थापन होईल तर आमचा पहिला निर्णय होईल तर तो कर्जमाफीचा. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी आपल्या शिबिरामध्ये त्यांना म्हटलं की आमचा मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिली सही करेल ती म्हणजे कर्जमाफीच्या फाईलवरती. त्यानंतर विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा भाषणामध्ये सांगितलं की तुम्ही सरसकट कर्जमाफी करा. विरोधी पक्षासोबतच सरकारमधले मंत्री सुद्धा आता कर्जमाफीसाठी तत्पर झालेला फक्त शेतकऱ्यांच्या मतापोटी, कारण शेतकऱ्यांचा वर्ग हा कल्ला तर कोणतंही सरकार पाडू शकते हे आता सत्तेमधील व विरोधी पक्ष नेत्याला सुद्धा माहीत झालेलं आहे. यांच्या पिकाला भाव व यांचा पीक विमा व कर्जमाफी जर मिळाली नाही तर चांगल्या चांगल्या सरकारला हे पाडू शकता हे लोकसभेमध्ये माहीत झालं. त्यामुळे आता कर्जमाफीच्या आता हालचालीला वेग आला. आता बघूया कर्जमाफी कधी करेल व कर्जमाफी केल्यानंतर फक्त यांना नियम अटी ह्या लादलेल्या नाही पाहिजे व रेग्युलर कर्जदार शेतकरी जो आहे त्यांचं देखील थकीत कर्जदारप्रमाणे तेवढंच पैशाचं कर्ज हे माफ करावं. त्यासोबतच कारण रेग्युलर कर्जदार भरताय म्हणूनच शेतकरी ह्या संस्था हा टिकून आहे, ना तर त्यासुद्धा पुन्हा डबघाईस आल्या असत्या. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत.